नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लोकसभेला पार कोमेजलेले कमळ विधानसभेला असे काही फुलले की पंजा, मशाल आणि तुतारीला धक्क्यामागून धक्के बसले. भाजपचे कार्यकर्ते 5 महिन्यांपूर्वीच्या दणक्याने फार नाउमेद झाले होते. आता विधानसभेला आपले काहीच खरे नाही अशा भीतीने त्यांना ग्रासले होते. मात्र शनिवारच्या निकालाने कमळ चांगलेच फुलली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षाची संपूर्ण यंत्रणा अत्यंत गतिमान केली. त्यांनी राज्य पालथे घातले. लोकसभेच्या निकालाने आलेली निराशा झटकण्याचे काम सुरू झाले. भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव या दोन दिग्गज केंद्रीय मंत्र्यांना महाराष्ट्रात पाठवण्यात आले. मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणातून प्रभावी नेत्यांची कुमक जिल्ह्याजिल्ह्यांत गेली आणि स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांना चार्ज करणे सुरू झाले. मुख्यमंत्रिपदावरून उपमुख्यमंत्री करण्यात आलेले आणि नंतर त्यातही वाटेकरी आणले गेलेले देवेंद्र फडणवीस यांना भाजपचे केंद्रीय नेतृत्वाने सांगितली. फडणवीसांनी पद्धतशीरपणे नियोजन सुरू केले. त्यातच हरियाणात अशक्यप्राय वाटणारा विजय मिळाला. हरियाणात आपण जिंकू शकतो तर महाराष्ट्रात का नाही अशी चेतना कार्यकर्त्यांमध्ये टाकली गेली. त्याने उत्साह वाढला. केंद्र आणि राज्य सरकारच्या लोकाभिमुख योजनांच्या लाभार्थीपर्यंत भाजपचे हजारो कार्यकर्ते पोचले आणि त्यांनी मतदानासाठी आवाहन केले. पक्षाचे जेवढे सेल, आघाड्या आहेत त्याचे प्रमुख पदाधिकारी हे गेले 2 महिने घरीच गेले नाहीत. नियोजनबद्ध यंत्रणेने विजय साकार केला. अशा प्रकारे फडणवीसांनी पद्धतशीरपणे विजयाचे कमळ चांगलेच फुलवले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.